नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातून विलास शिंदे यांनी विरोधकांसमोर कडवे आव्हान उभे केल्याने निवडणूक रंगतदार बनली आहे. पश्चिम प्रभाग हा सिडको सातपूरमधील कामगार वसाहतीचा भाग. या भागातील रोजगाराची समस्या, उद्योगांच्या समस्या सोडवण्यासाठी विलास शिंदे यांनी ही निवडणूक जिंकण्याचा निर्धार केला आहे. त्यांच्या पाठीशी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांचे आणि नगरसेवकांचे पाठबळ आहे. विलास शिंदे यांच्या प्रचारासाठी प्रभाग 26 मध्ये प्रचार रॅली निघाली. श्री गणेशाचा आशीर्वाद घेऊन प्रचाराला सुरुवात झाली. Ashtavinayak Nagar, Keval park, Datta Mandir, Patil park, MHADA stop, Bhor township, Viratnagar, Chincholegaon, Ramkrishna Nagar, Exlo point, Datta Chowk, Priyanka garden, Nakshatra garden, Dhandai colony, DGP 3, Chanakya Nagar, Salunkhe Nagar, Sai Mandir, Mayuri tower, Hanuman Mandir, Radha Sonar Nagar, Swami Samarth Kendra, Mogalnagar परिसरात रॅली फिरली.
उमेदवार आदरणीय विलास अण्णा शिंदे यांच्या पाठीशी 22 नगरसेवक आणि सबंध शिवसैनिक उभे आहेत. आणि या येत्या काळामध्ये 24 तारखेला आपण बघाल की आमच्या पुरस्कृत उमेदवाराचा निशाणी जी बॅट आहे ती बॅट प्रचंड अशा मताधिक्याने विजय झाल्याशिवाय राहणार नाही, हा आत्मविश्वास आम्हा सगळ्या शिवसैनिकांना आहे.
बॅट या निशाणीवरती लढून विलास अण्णांना आमदार केल्याशिवाय स्वस्त बसणार नाही आणि हे पण आम्ही बीजेपीला हा धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी सर्व शिवसैनिक, सर्व जनता आमच्या पाठीशी आहे, म्हणून आम्ही ही बॅट निशाणी आणि येत्या 21 तारखेला बॅट या निशाणीवरती मतदान करून 24 तारखेला आम्ही विजयाचा झेंडा हा रोवल्याशिवाय राहणार नाही आणि स्वस्त बसणार नाही.
नाशिक पश्चिम मतदारसंघातील जनतेला आव्हान आहे की येत्या 21 तारखेला विलास अण्णा शिंदे यांना बॅट या निशाणीसमोर बटन दाबून आपण प्रचंड मतांनी विजयी करावं, कारण आपल्या ही अस्तित्वाची लढाई आहे. येत्या काळामध्ये जर आपण ही लढाई ओळखली नाही तर येत्या काळामध्ये आपल्या मतदारसंघाचा भकास झाल्याशिवाय राहणार नाही.
आणि आम्ही सर्व कार्यकर्ते मिळून आम्ही सर्वांनी एकमताने विलास रामदास शिंदे यांना शिवसैनिक पुरस्कृत म्हणून या ठिकाणी आम्ही सर्वांनी निवडलेलं आहे. आणि नुसतं विलास शिंदेच नाही तर आम्ही सर्व स्वतःला उमेदवार समजून या ठिकाणी आम्ही गेल्या महिन्याभरापासून, गेल्या एक 15 एक दिवसापासून आम्ही सर्वजण प्रचार करत आहोत. तर मतदारांचा रिस्पॉन्स बघता मला असं वाटतं की येत्या 21 तारखेला विलास अण्णा शिंदे प्रचंड बहुमतांनी विजयी झाल्याशिवाय राहणार नाही.
धनुष्यबाण न बघता अनुक्रमांक 17 बॅट ह्या निशाणावर आपण बटन दाबायचं आहे आणि बॅटला मतदान म्हणजे शिवसेनेला मतदान आहे. माझ्या सगळ्या नागरिकांना आवाहन आहे की तुम्ही पण अण्णांसाठी प्रचार करा. आणि खरं तर बाळासाहेब ठाकरे म्हणायचे की एकदा निर्णय घेतला की मागे फिरायचं नाही, कारण मागे फिरणारा इतिहास रचू शकत नाही. आणि मला असं वाटतं की पश्चिम विधानसभा आम्ही सगळे इतिहास रचणार आहोत. आम्ही अण्णांना मातोश्रीवर अण्णांची बॅट घेऊन पाठवणार आहोत. अण्णांची बॅट म्हणजे शिवसेनेची बॅट. पुन्हा एकदा सगळ्यांना मी कळकळीची विनंती करते, येत्या 21 तारखेला 17 नंबरवर बटन दाबून अण्णांना प्रचंड मतांनी विजयी करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जास्तीत जास्त मताधिक्याने आपण इथून विलास अण्णा शिंदे, ज्यांची निशाणी आहे बॅट आणि अनुक्रमांक 17, ही जास्तीत जास्त संख्येने, जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून येतील, आज इथं ही ग्वाही देते. धन्यवाद.
छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विलास पांगारकर यांनी शिवसैनिक पुरस्कृत विलास शिंदे यांना पाठिंबा जाहीर केला.
विलास अण्णा शिंदे यांनी जी उमेदवारी केलेली आहे त्या उमेदवारी अशी निश्चित झालेली का ते निवडून पण आलेले आहेत अशी मी छावा संघटनेच्या वतीनं घोषणा करतो. आणि सगळ्या समाजाचं नेतृत्व, बहुजनांचं नेतृत्व करणारे विलास शिंदे यांना कोणीही रोखू शकणार नाही. छत्रपतींचे आशीर्वाद त्यांच्या संग असतील, जिजाऊंचे आशीर्वाद त्यांच्या संग असतील, त्याच्यामुळं आजचा दिवस हा सोन्याचा दिवस असेल आणि त्यांचा विजयाचा दिवससुद्धा वी या नावात आहेत, विलास त्यांचं नाव आहेत आणि विलास पांगरकरांनी त्यांना पाठिंबा दिलेला आहे, त्याच्यामुळे त्यांचा विजय नक्की आहे.
या रॅलीत नगरसेविका हर्षदा गायकर, सुवर्णा मटाले, दीपक मटाले, लखन कुमावत, अमोल निगर, अक्षय थेटे, अशोक पारखे, स्वप्नील कासले, संदीप गायकर, अशोक गायकवाड, शोभा गटकळ यांच्यासह शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. रॅलीचा समारोप नोबाईल नगरात झाला. नगरसेवक सुधाकर बडगुजर, हर्षदा बडगुजर, मामा ठाकरे, DJ Suryavanshi, Santosh Gaikwad, Vilas Aher यांनीही या रॅलीत सहभाग घेतला. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.